फायनली मित्रांनो, आपण पहिल्याच पिंजऱ्याजवळ पोचलोय. आणि पहिल्याच पिंजऱ्याला बघूया सगळा काय आहे. वरती घेऊ पिंजरा, सोडू आपण. बघा, रशी इथं बांधलेली आहे आणि ढेंग्या तो पण कचक्या ढेंग्या मित्रांनो. काय बोलते कचकी. हा बघा कसला आहे. बिग पिंजऱ्यामध्ये पण आहे बघा, जोडपाच कडकच आहे. एकच नंबर हा बघा, बिग साईज मित्रांनो, जोडपा एकच नंबर आहे बघा. कुर्ली कसली बसले बघा, कडकच आहे. एकच नंबर कसला ढेंग्या आहे बघा, कडकच मित्रांनो, लाल भडक माल कडक. मित्रांनो, आज काम एकदम 50 आहे बघा, कसला ढेंग्या आहे बघा. पाला आहे त्याच्यामुळे दिसत नाही बघा. तीन तीन एकच नंबर. ही कुर्ली, हा ढेंग्या आणि हा मीडियम साईज. जोडपा मित्रांनो कसला आहे बघा, कडकच साईज. तीन तीन एकाच ह्याच्यात एक जोडपा, एकच कडकच साईज आहे. कसलं ढेंगे आहेत बघा, पूर्ण बादली बघा किती झाली. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत 3:30 आणि आपण आलो आता चिंबोड्यांना पिंजरे मांडलेत ते उकवायला आलोय. चला आता बघू आपण किती चिंबोडी भेटतात पिंजऱ्यामध्ये. चला जाऊ आणि तुम्हाला दाखवतो कसे प्रकारे पिंजरे मांडलेत, कुठे मांडलेत. ताशीला एकदम नेरवाटाना मांडलेत, काटेरीला. चला आता जाऊ आपण आणि तिथं भेटू. फायनली मित्रांनो, आपण पहिल्याच पिंजऱ्याजवळ पोचलोय आणि पहिल्याच पिंजऱ्याला बघूया सगळा का आहे. मध्ये एक छोटा दिसते साईज, मस्त आहे, मीडियम साईजचा एक आहे. तर हा बघा इथं चांगल्या साईजचा ढेंग्या दिसते. हा बघ कसला आहे, एकच नंबर कसला आहे बघा. त्यानं त्या डांगाच अटकलाय, कडकच आहे साईज. घेऊ पिंजरा सोडू आपण. बघा रशी इथं बांधलेली आहे आणि ढेंग्या तो पण कचक्या ढेंग्या मित्रांनो, काय बोलता येईल कचकी. हा बघा कसला आहे, बिग साईज. आणि तो पण अटकलाय बघा कसा काय, एकच नंबर. पहिल्याच पिंजऱ्यात मित्रांनो बाहेरच ढेंग्या अटकला. त्याला वाटला पण नाही चिंबोडा आहे याच्यात. मीडियम साईजचा दिसलेला हा बघा आतमध्ये आहे आणि हा बाहेरच्या साईडला अटकलाय. कामच 50 हाय ना, एक नंबर. चला पहिला आता आपण त्याला पिंजऱ्यात टाकून घेऊ. ढेंग्या पण रशीला गुंतून राहिला, नाही तर तो गेला असता बाहेरला होता. आणि आपल्या टेरची रशी होती, त्या रशीला गुंतून राहिला. चला आता आपला काम झाला 50. चला आता पुढे जाऊ आपण आणि बघू अजून किती भेटतात.
मित्रांनो, रस्ता पण एकदम बघा कुठं पिंजरे मांडलेत. नेरवाड बघायचा, बिल बघायचा आणि पिंजरा मांडायचा, 100% चिंबोडा मिळते. कुठं पण मांडून ना. आणि किती गचाट आहे बघा, त्या पूर्ण गचाटात पण 15 पिंजरे मांडलेत. आणि पहिल्याच पिंजऱ्यात आपल्याला दोन मिळाले, ते एक ढेंग्या आणि एक छोटी साईजची कुर्ली. हे बघा, पूर्ण साईडला बघशील ना, पूर्ण गचाट आहे, पूर्ण ताण्याने घेरलेला आहे. त्याच्यात आपण आता पिंजरे मांडले, ते आता काढू लगेच पटापट आणि तुम्हाला दाखवतो किती चिंबोडी मिळाली. चला पुढे भेटू आता पुढच्या पिंजऱ्यावर. मित्रांनो, हा बघा कुठं आहे आणि किती काटेरी आहे ताना, आणि त्याच्यामध्ये पिंजरा मांडला मी बघा. आणि त्या पिंजऱ्यामध्ये पण आहे बघा जोडपाच, कडकच आहे, एकच नंबर हा बघा, बिग साईज मित्रांनो जोडपा. असली साईज आहे बघा का ठेंग्याची. दुसराच पिंजरा आपला आणि दुसऱ्या पिंजऱ्यालाच आपल्याला काम 50 सोडून घेऊया लगेच. आणि दुसराच पिंजरा आपण उचलतो. दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये बघा आपला एकच नंबर आहे ना, कडकच साईज बघा, असली साईज आहे, बिग साईज मित्रांनो, जोडपा. चला आता पुढं बघू तिसरा पिंजरा आपण. साईज बघा आहे मित्रांनो, दोनच पिंजरा उचलला आणि आपल्याला चार चिंबोडी मिळाली, दोन कुर्ल्या, दोन ढेंगे. साईज पण एकच नंबर आहे, कडक साईज. आणि ते बघा कुठं पिंजरा मांडलेला मी काटरीत, असली काटेरी आहे. बघा पहिला पिंजरा काढला आपण आणि हा दुसरा. हे बघा पहिले पिंजऱ्यातली आणि हे दुसरे पिंजऱ्यातली. चला आता आपण लगेच पुढच्या पिंजऱ्याला जाऊ. रस्ता एकदम बेकार मित्रांनो, पूर्ण ताण्यात माणशीव जागा करून तच चिंबोडी तुम्हाला. टाशीला माणशीव जास्त करून तर चिंबोडा भेटत नाही, पण टाशीला पण मांडलेत, पाणी जास्त वरती येत नाही त्याची मुलं. हे बघा पूर्ण जंगल आहे त्याच्यामुळे. चला आता पुढे जाऊ. बघा इथे एक आहे पिंजरा आपला. चला आता बघू जाऊन काय चिंबोडा आहे काय.
मस्त साईज आहे. चल, एक नंबर. चांगले साईजची आहे कुर्ली. त्याच्यात हला मुलं समजली नाही. चला, मस्त साईज आहे. ते चारी पिंजऱ्यांना मित्रांनो एक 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 ढेंगे आहे. एकच डांग्याचा, हा बघा, एकच डांग्याचा. मित्रांनो, एकच आहे पण कुर्ली मस्त आहे, वरतीच बसून राहिलेली. तर प्रत्येक पिंजऱ्यात आपल्याला एक एक भेटतंय. दोन पिंजऱ्यांना मस्त जोडपं मिळाली. पिंजऱ्यांना एक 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 भेटतंय. तर चांगली साईज आहे. साईज पण बघा काय कुर्लीची. बघितली पण अशी पहिलाच. चला, आपण टाकू. तर तल्यावर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो चिंबोडी किती मिळाली बांधल्यानंतर. त्या पिंजऱ्याला काही दिसत नाही. आता उचलल्याशिवाय आपल्याला समजत नाही चिंबोडा आहे का. एकच नंबर. कसला ढेंगे आहे बघा. कडकच मित्रांनो, लाल भडक माल कडक. असा ढेंग्या मिळाला आपल्याला. बिग साईज ती पण बिग साईज. मित्रांनो, आज काम एकदम पचास. हे बघा, कसला ढेंग्या आहे बघा. पाला आहे त्याच्यामुळे दिसत नाही बघा. काय साईज आहे ढेंग्याची. कामच पचास. कसला आहे ढेंग्या बघा, एक नंबर. मित्रांनो, जेवढं पिंजरं उचललं ना तेवढे पिंजऱ्यांना आपल्याला चिंबोडा मिळाला आहे. एक एक दोन दोन मिळालीत. चला, आता जाऊन पुढं बघू अजून. आपले सात आठ तरी पिंजरे जास्त आहेत. चला, जाऊन बघू आता किती भेटतात त्यांना. हा बघा, वरतीच चिंबोडा दिसते आपल्याला. छोटी साईज आहे. चला, आता सोडून बघू पहिला आतमध्ये काय आहे. वरती मस्त साईज आहे. एकच नंबर जोडपा मित्रांनो ना. दोन्ही ढेंगे, एक मीडियम आणि एक चांगल्या साईजचा आहे. हा बघा, कसला आहेत बघा, कडकच आहे ना माल, कडक भरलेलं ते पण मित्रांनो, मासात भरलेलं. मित्रांनो, हा एक आहे, छोटी साईज दिसतोय. तीन तीन, एकच नंबर. ही कुर्ली, हा ढेंगे आणि हा मीडियम साईज. मित्रांनो, एकाच पिंजऱ्यात तीन. आपल्याला दोन आलीत पण तीन नाही, तीन पहिल्याच पिंजऱ्यात मिळाली. मस्त, चल कामच पचास. तर साईज पण मस्त आहे. एक मीडियम आहे, एक ढेंग्या कुर्ली आहे जोडपा आणि एक मीडियम आहे बघा. तीन मिळाली, तीन.
चला मित्रांनो, हे बघा, इकडे एक फाट्याला आहे. चला बघू जाऊन हाय काय. कुठे पिंजऱ्याच्या बाहेर कुर्ली, कडकच साईज आहे. मित्रांनो, वाटलेला या पिंजऱ्यात काय नाही आणि कुर्ली कुठे अटकले बघा. मित्रांनो, कुठे आहे कुर्ली बघा, कशी अडकली, पण चांगली भरलेली साईजची कुर्ली. चावली ना तर डेंजर मित्रांनो. कुर्लीचा चावा म्हणजे एकदम खतरनाक, घातक. बघा, पिंजऱ्यात टाकून घेते पहिला. कुर्ली बघा काय आहे आणि पिंजरा बघा काय केला त्यांनी, पूर्ण पिंजरा फाडून टाकला. एवढी डेंजर कुर्ली असते मित्रांनो. साईज बघा, भरलेली कुर्ली, गुलात निसती. बघूया चला मित्रांनो, हा बघा, हा नेरवाट, त्याच्यामुळे मी इथं मांडला पिंजरा. पाणी वरून येतं ना, हे बघा जोडपा नाही, दोन्ही कुर्ल्या, दोन्ही कुर्ल्या आहे ना. रिझल्ट बघा मित्रांनो, नेरवाटाला 100% चिंबोडा मित्रांनो मिळते. हे बघा, बघितले पण अशी कशी भेटतात चिंबोडी. चला आता पुढे एक आहे पिंजरा, आता सोडून घेऊ. तर बघू. एकच नंबर. काय बघू दे, घाण तो जोडपा मित्रांनो कसला आहे बघा, कडकच साईज. तीन तीन एकाच ह्याच्यात, एक जोडपा आणि एक मीडियम साईज. कसला ढेंग्या आहे काचक्या, थोडा कामच 50, कडकच मित्रांनो. चिंबोडी मिळालीत ना एक नंबर, चिंबोडी मिळालीत ना एकच नंबर. अजून आपले पाच सहा आहेत पिंजरे काढायचं. चला आता बघू जाऊन पुढं. पिंजरं कुठं मांडलेत बघा आणि काय जागा आहे, एकदम भन्नाट. चला मित्रांनो, आता पुढचा पिंजरा उचलायला चाललोय आपण. कुठं टाकलाय बघा, ताण्यातून एकदम खालून जायला लागते, रस्ता पण नाही. समोर आलाय पिंजरा आपला आणि पिंजऱ्यात कडकच साईजचा ढेंग्या मित्रांनो. साईज बघा काय आहे ढेंग्याची मित्रांनो, एकच आहे पण कडक साईजचा मिळलाय. हा बघा काय आहे. लगेच पिंजरा काढून घेऊया आपण पहिला. ढेंग्या आहे ना कडक साईजचा मित्रांनो. फला येतात ना फला झाडांवरची जामच.
कसली साईज आहे बघा ढेंग्याची, बिग साईज, लाल भडक आणि माल कडक मित्रांनो. असा ढेंग्या आहे बघा, असला हा कचक्या. चला मित्रांनो, आपण आलोय पिंजऱ्याजवळ पोचलो आहे बघा. आणि पिंजऱ्यात एकच नंबर ढेंग्या बघा, एकच कडकच साईज आहे. कसला बिग साईज आहे बघा ढेंग्या. आणि एकच नंबर काय साईज आहे बघा ढेंग्याची, पूर्ण लाल भडक आहे ना, कडक ढेंग्या. कसा आहे माल मित्रांनो, हे बघा, आपले पिंजरे काढून झालेत सर्व, सगळे पिंजरे काढून झाले मित्रांनो. आता आपण चाललोय घरी. चला आता आपण आता निघतोय घरी. चिंबोडी पण मस्त मिळाली, तुम्हाला दाखवतो आता तल्यावर गेल्यानंतर. भांत चिंबोडी मस्तपैकी आणि दाखवतो किती चिंबोडी मिळालीत. पिशवी पण जाम वजन झालंय आणि पिंजरं आहेत 15 आणि त्यात चिंबोडी जवळजवळ 25-30 चिंबोडी मिळालीत. ते पण ढेंगे मिळालेत ना, एकच नंबर आपल्याला जायला. चला आता अर्धा तासानंतर आपण तल्यावर भेटू. चला हे बघा, रस्ता एकदम बेकार आहे, त्याच्यातून आता पूर्ण सगळीकडं तसाच आहे. तुम्हाला वाटत असेल समोर दाखवतोय, समोर नाही, भोवताली बघा, भोवताली रस्ता अशीच आहे. त्याच्यातून आता आपण जाणार ताण्यांवरून. चला आता भेटू आपण तल्यावर. चिंबोडी बघा तुम्ही किती मिळालीत. भांता दाखवतो कसलं ढेंगे आहेत. काम 50, व्हिडिओ कंटिन्यू राहा. चला फायनल मित्रांनो, आपण तल्यावर पोचलोय आणि आता चिंबोडी तुम्हाला दाखवतं. पहिला पिंजऱ्यात दाखवतं, नंतर भांत, नंतर दाखवतं. चला मित्रांनो, चिंबोडी बघा. जवळजवळ 25 चिंबोडी आहेत, ते पण साईज बिग साईज असले आहेत बघा. आतमध्ये पण आहेत, असल्या कुर्ल्या आहेत कचक्याच. प्रत्येक पिंजऱ्यात एक, दोन, तीन अशी आहेतच. हा बघा काय ढेंग्याची साईज आहे, कडक साईज. चला तर लगेच आपण बांधून घेऊ, नंतर तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आपली आता चिंबोडी बांधून झाली आणि दाखवतो आता तुम्हाला किती चिंबोडी मिळाली. बादलीमध्ये टाकली बघा.
कसलं ढेंगे आहेत बघा, पूर्ण बादली बघा किती झाली. आणि याच्यात छोटी आपली मीडियम कुर्ल्या ठेवल्यात. आहे ना माल कडक असलं आहे बघ कचके. मित्रांनो, तुम्ही बघितली अशी चिंबोडी किती मिळाली पिंजऱ्यामध्ये. चला व्हिडिओ आता इथंच एंड करू. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोली.